नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज याच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मी बरेच दिवसापासून सांगतोय तुम्हाला की तुम्ही झाडं का लावले पाहिजे, निसर्ग का वाढवला पाहिजे. मित्रांनो, आमच्याकडे निसर्ग एवढा आहे, म्हणजे जर तुम्हाला मी दाखवला होतो ना तर तुम्हाला असं वाटेल तुम्ही कोकणात राहता काय. त्याचं कारण आहे की प्रत्येकाने एक झाड लावलंच पाहिजे ना आपण. त्याचं कारण असं आहे, प्रत्येकाने एक झाड लावलं म्हणजे ना पाऊस येणार, पाऊस म्हणजे निसर्ग वाढवला तर पाऊस येणार, पाऊस वाढला तर परत निसर्ग वाढणार, म्हणजे हे रिंगण फिरतं असतं. तर नक्कीच तुम्ही एक झाड सगळ्यांनी लावा, माझी एक विनंती सर्वांना. मी बऱ्याच भागात फिरतो, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रभरात जातो, तर मला फक्त एकच कमतरता चौकडं जाणवली की आपल्याकडं झाडांची कमतरता आहे. जर मी ज्या ड्राय एरियात जातो त्या साईडला पूर्ण झाडांचा प्रॉब्लेम आहे, झाडं नाहीच आहे, निसर्ग नाहीच आहे. माझ्याकडं जो आता पाठीमागं तुम्ही जो बघता एवढी हिरवळ, मी तुम्हाला बॅक कॅमेरा पण दाखवणार आहे. विजा पण चमकताय वरती, पाऊस पण चालू आहे कंटिन्यू 5 दिवसापासून मित्रांनो आपल्याकडे पाऊस चालू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये लवकर बाहेर निघतात नाही. आता मी जर आपल्यापर्यंत पोहोचलो नाही तर बऱ्याच जणांना असं वाटतं की सर मुद्दाम येत नाही काय, त्यात नाही मुद्दाम येत नाही असं नाही आहे. मला तुमच्यापर्यंत यायचं आहे, पोचायचं आहे, पण निसर्ग जर आमच्याकडे असा पाऊस जर पडतोय 5 दिवसापासून आमचा कंप्लीट, म्हणजे एक पाऊस जर पडला तर असं समजा की तुम्हाला एक भरणं होतं आहे. तर काय करायचं माहिती का मित्रांनो, आपण सर्वांनी एक निर्णय घ्या, एक निश्चय करा की प्रत्येकाने एक झाड तर नक्कीच लावा आणि एक झाड लावल्यानंतर मला ते तुम्ही मेसेज करा की सर आम्ही एक झाड लावलं आहे, तर मी तो व्हिडिओ तुमचा जो मेसेज येईन मी तो माझ्या व्हिडिओमध्ये नक्की घेणार आणि त्याचं नाव असं तुम्हाला नक्की दाखवणार. तर कृपया करून प्रत्येकाने एक झाड तर लावत लावा. त्याचं कारणच ते, आमच्याकडे जसं निसर्ग पावते आम्हाला तसं तुम्ही झाड लावशाल, जर निसर्ग वाढवशाल तुमच्याकडे पण निसर्ग पावन. तर सर्वांना विनंती तेवढीच राहील माझी, निसर्ग झाडं लावा, झाडं जगवा आणि आपल्याला होईन तेवढे छोटे छोटे शेततळे करा, म्हणजे पाण्याची साठवण होती. पाण्याची जेवढी साठवण होईल तेवढी जसं पाण्याचा झिरपा होतो, जमिनीत पाण्याचा कोठा वाढतो. तर ज्या ड्राय भागात, डोंगर भागात म्हणा, ड्राय भागात म्हणा, जेवढं तुम्हाला पाणी साठवायची जागा करता येईल तेवढी तुम्ही नक्कीच करून ठेवा. कारण आता पाऊस चालूच होणार आहे, आमच्याकडं तर चालू झालेला आहे पण तुमच्याकडं पण चालू होणार आहे. तर उद्या म्हणजे तुम्ही काय करा माहिती आहे, मी आताच बोललो की छोटं काय ना असं थोडं एक तळ्या टाईप तर नाही करू शकत, पण छोटं असं साठवणीचे खड्डे प्रत्येकाने प्रत्येकाच्या शेतात जर केले, त्याच्या बाजूला 2-4 झाडं जर लावले तर ते तर नक्कीच तुम्ही सक्सेस होऊ शकताय. आणि मी 1-2 मिनटं तुम्हाला आपला निसर्ग दाखवतो आणि त्याच्यानंतर परत मी तुमच्या संग चर्चा करतो.
मित्रांनो, मला दरवर्षी जेवढे झाडं लावतो मी तेवढे टाकतो. तुम्हाला जिकडं बघशाल तिकडं तुम्हाला झाडच झाडं दिसतील माझ्याकडं. म्हणजे मी कुठंच असं सोडलेलं नाही का तिकडं झाड. तुम्ही घराच्या शेजारी आसपास कुठंही चक्कर मारा, तुम्हाला झाडच दिसतील. मला हा छोटा व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण मी तुम्हाला दाखवायसाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे की निसर्ग कसा पाहिजे ना आपल्याला. मित्रांनो, त्याचे कारणच हे की झाडं का गरज आहे. तुम्ही जर माझ्या पाठीमागं निसर्ग जर पाशाल, आता विजा चमकताय तरी पण मी व्हिडिओ रिस्क घेऊन बनवते. त्याचं कारणच ते मित्रांनो, मला एकच कळकळ वाटली की सर्वांनी झाडं लावा आणि एक छोटंसं तळं का होईना, एक छोटं आपल्या क्षेत्रात करा तयार, कारण ते पाणी साचलं पाहिजे, जिरलं पाहिजे. तुमच्याकडे जर प्रत्येकाने जर तळे जर केले तर छोटे का होईना तळे जर केले ना तर पाणी नक्कीच पाण्याचा साठा होईल आणि तो जमिनीत जिरा आणि तुमची पाण्याची लेवल ती वाढेल. फक्त आपल्याला ज्यावेळेस आम्ही बोर पॉईंट बघायला जातो त्यावेळेस फक्त तेवढीच आम्हाला कमतरता भासली झाडांची. आणि एक आपल्याकडं साठवण नाही आहे कुठं, म्हणजे जे आपल्याला पाहिजे तळ्याची साठवण पाहिजे ती कुठल्याच मला क्षेत्रात दिसलेली नाही. मी जालना भागात गेलो, अंतरवाली साईडला गेलो, त्याच्यानंतर इकडं मराठवाडा साईडला गेलो, त्याच्यानंतर मालेगाव साईडला गेलो, त्याच्यानंतर इकडं भंडारा वगैरे त्या साईडला गेलो, तर मला डोंगरात फक्त काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी तर तळ्याचे साठवण दिसले आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याचं काही सोर्सच नव्हता. म्हणजे तुम्ही जर काळजी घ्या ना थोडी, काळजी घ्या म्हणजे काय, काळजी म्हणजे अशी की तुम्ही साठवणीचा पर्याय काहीतरी करा, नक्कीच करा मित्रांनो, याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. चला, मी एक छोटासा व्हिडिओ बनवला, कमीत कमी मोठा म्हणजे थोडा मोठा व्हिडिओ पाहिजे, पण मी छोटा व्हिडिओ का बनवला त्याचं कारण ते माझ्या मागं आता पावसाचं वातावरण पण आहे, पाऊस पण पडतो आहे साईडला बाजूला, आत्ता पण थोडी बुरबुर चालू आहे, विजा पण खूप चमकत आहे, तरी पण मी एक छोटा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आणि तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. चल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, तर प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि प्रत्येकाने एक निश्चय करा, झाडं का लावा आणि छोटंसं तळं साठवण करा जमिनीत, म्हणजे ते पाणी जिरण, पाणी जिरण तर पाणी वाढन. धन्यवाद मित्रांनो.
Hold me close till I get up. Time is barely on our side.